नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की जयश्री देवाच्या पाया पडत असते. तेवढ्यात विशाखा तिथे येते आणि जयश्रीला म्हणते की काय गं, कसा आहे आकाश? तेव्हा जयश्री म्हणते की आत्ता तरी ठीक आहे. तेव्हा विशाखा म्हणते की अगं मी तनयाकडून ऐकलं की अखिल आणि आकाशमध्ये भांडणं झाली आणि भांडणं खूप मोठी झाली. जयश्री म्हणते की हो, भावाभावात भांडणं झाली होती, पण आता त्यांची बट्टी झाली आहे. विशाखा म्हणते की वसू काल घरी आली होती ना गं? जयश्री म्हणते की हो. विशाखा म्हणते की हां, तरीच हे सगळं भावांमध्ये कुरघोडी होता. ते गुरुजींनी सांगितलं होतं ना, जोपर्यंत ते दोघं एकत्र राहतील, ते दोघांचं नातं एकत्र असेल तोपर्यंत या घरात ही अशीच भांडणं आणि आकाशच्या जीवावर बेतत राहणार. त्याने आम्हाला सांगत होती अगं काल आकाशने दारू पिली. जयश्री म्हणतो की हो. तेव्हा विशाखा म्हणते की अगं अशा परिस्थितीत दारूच्या आहारी जाणं किती साहजिक आहे. तेव्हा जयश्री म्हणते हो अगं काय करावं काय कळत नाही आहे. विशाखा म्हणते की अगं वसुंधराने ते डिवोर्स पेपर साईन केलेत ना, मग तू राहिलेले डिवोर्स पेपर आकाशकडून का नाही सही करून घेते? आकाशवरचं संकट तरी टळेल. हे ऐकल्यानंतर जयश्रीला सुद्धा विशाखाचं म्हणणं पटतं आणि म्हणते की हो, आता काही झालं ना तरी आकाशसमोर येऊ देत, त्याला मी बोलतेच, पण आता अशा परिस्थितीत आकाशसमोर मला हे सगळं बोलावंसं वाटत नाही आहे. विशाखा म्हणते की अगं आकाशपेक्षा दुसरं काही महत्त्वाचं आहे का? जयश्री म्हणते की हो, काही झालं तरी तो आत्ता आला की मी त्याच्याकडून सही करून घेणारच, असं म्हणून विशाखा तिथून निघून जाते. इकडे वसुंधरा आपल्या घरी असते. शार्दूल तिला धमकी देत असतो की काय करत होतात आणि तू अजून इथे काय करतेस? तेव्हा वसू म्हणते की तुला काय म्हणायचं आहे शार्दूल, तुझी हिंमत कशी झाली इथे यायची? शार्दूल म्हणतो की का, हे माझं घर आहे, हे घरातलं सामानसुद्धा माझं आहे, त्यामुळे इथं कोणी राहायचं आणि कोणी नाही राहायचं त्यावर सगळा अधिकार माझा आहे. वसू म्हणते की तू तू शुद्धीत तरी आहेस ना, काय बोलतोयस ते? शार्दूल म्हणतो की हो, मी बरोबर शुद्धीत आहे, इथून तू लवकरात लवकर निघून जायचंस. वसू म्हणते की हे शक्य नाही आहे. शार्दूल म्हणतो की या घरावर संपूर्णपणे माझा अधिकार आहे, त्यामुळे मी तुला बाहेर काढूच शकतो. माझे परमपूज्य आईबाबा व बनी फक्तच इथे राहू शकतात. तो वसुंधराला घरातून बाहेर हकलून देण्यासाठी आलेला असतो. इकडे जयश्रीकडे आकाश कामावरून घरी येतो. माधवराव आणि जयश्री तिथेच बसलेले असतात. तेव्हा जयश्रीने आधीच माधवरावांना सांगितलेलं असतं की आज आकाशकडून ते पेपर साईन करून घेते, गुरुजींनी सांगितलं होतं तरच आकाशवरचं संकट टळेल. माधवराव म्हणतात की ओके. तेवढ्यात आकाश तिथे येतो. आकाश आल्यानंतर जयश्री म्हणते की ये ना आकाश बस, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे, मी पाणी घेऊन येतो. तेव्हा आकाश म्हणतो की नाही आई, मी वर जातो, थोड्या वेळाने येतो, फ्रेश होऊन येतो. माधवराव म्हणतो की अरे तू वर गेलास की मुलं लवकर तुला खाली येऊन द्यायचे नाहीत, थोडंसं काम आहे बस, म्हणून आकाश तिथे बसतो.
जयश्री पेपर घेऊन येते. तेव्हा आकाश म्हणतो की काय आहे हे आई? तेव्हा जयश्री म्हणते की अरे ते वसुंधरेने डिवोर्स पेपर साईन केलेले आहेत, त्याचवर तू सुद्धा सही करून टाक आणि मोकळा हो. आकाश म्हणतो की अगं आत्ता हे सगळं काही करणं महत्त्वाचं आहे का? जयश्री म्हणते की हो महत्त्वाचं आहे, मी तुला सांगते ना, करून टाक ना एकदाच्या सह्या, आता ती काही परत घरात येणार नाही आहे. हे ऐकल्यावर आकाश पेपर घेतो, त्याला काही आठवतं, तो पेपरवर सही करणार. इतक्यात माधवराव आकाशला म्हणतात की आकाश, चिनूमनूला माहीत आहे ना तुझ्या डिवोर्सबद्दल? आकाश म्हणतो की नाही. तेव्हा माधवराव म्हणतात की अरे त्यांना सांगायला हवं. जयश्री म्हणते का हो तुम्ही हे काय बोलताय, त्यांना सांगायला येईल, समजवायला येईल, आणि त्या किती छोट्या आहेत, त्यांना काय एवढं विचारायचं आहे. माधवराव म्हणतात की का, चिनूमनूवर बनीच्या आईने सुद्धा जीव लावलाच होता ना, आणि त्यांची इतकी त्या मुलींना सवय झाली आहे, त्यामुळे त्या मुलींना सगळं माहीत हवं. जयश्री म्हणते की आपण त्यांचं बघून घेऊ, समजावू त्यांना, आकाश तू सही कर रे. आकाश पेपर बघतो, सह्या करतो. जयश्री दुसऱ्या पानावर सुद्धा सह्या करायला लावते. नंतर आकाशने सह्या करून झाल्यानंतर जयश्री खुश होते, ते पेपर बाजूला ठेवते. आकाश म्हणतो की हॅपी, जाऊ का मी आत्ता तरी फ्रेश व्हायला? जयश्री म्हणते की हो जा. म्हणून आकाश आपल्या घरी जातो. इकडे शार्दूल वसूला घराबाहेर जाण्यासाठी धमकी देत असतो. तेव्हा तो बोलतो की तुला घराबाहेर जायचं नसेल तर तुम्ही सगळ्यांनी मिळून घराबाहेर जा, बनीला इथेच राहू देत. काय काय होईल, जास्तीत जास्त मी त्याला कधीतरी जेवायला द्यायला विसरेन, शाळेतून आणायला विसरेन, तब्येत ठीक झाली तर डॉक्टरांकडे न्यायला विसरेन. तुम्हाला काय, तुम्हाला इथून जाणं महत्त्वाचं आहे ना. वसुंधरा जा जा जा. वसू म्हणते की थांब बाई, मी बनीला घेऊन येते. शार्दूल म्हणतो की नाही, माझा मुलगा इथून कुठेच जाणार नाही, जायचं असलं तर तू आणि तुझ्या आईवडिलांना घेऊन जा. तेव्हा वसूला कळतं की हा काही ऐकणार नाही. ती तिथेच बसलेली असते. ते शार्दूलचे आईबाबा त्याला ओरडत असतात की अरे शार्दूल, हे काय पद्धत आहे, बनी हिच्याशिवाय कसा राहणार? शार्दूल म्हणतो की का आहात ना तुम्ही काळजी घ्यायला, तुम्हाला वसूसोबत जायचं आहे का, तुम्ही जाऊ शकता. वसू परत आईबाबांची समजूत काढायला लागते की आई मी जाते इथून, मला माहीत आहे, मला पूर्ण तुमच्यावर विश्वास आहे की तुम्ही बनीची काळजी नक्की घ्याल, असं म्हणून ती आपल्या आईवडिलांना घरात राहण्यासाठी फोर्स करत असते. इकडे आकाश वर आपल्या चिनूमनूच्या रूममध्ये जातो. चिनूमनूला आज आपल्या डिवोर्सचं सत्य सांगायला लागतो. तेव्हा चिनूमनू तिथे खेळतात. आकाश म्हणतो की मुलींनो, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, आपण जरा गप्पा मारूयात का? चिनूमनूसुद्धा हो म्हणतात. आकाश त्या दोघींना घेऊन बेडवर बसतो. बेडवर बसल्यानंतर सांगायला चालू करतो की हे बघा, काही गोष्टी आहेत, बनी आणि बनीची आई परत या घरात कधीच येणार नाहीत. चिनूमनू म्हणते की अरे का पण बाबा, ती किती चांगली आहे, बनीची आई आमची किती काळजी घ्यायची. आकाश म्हणतो की हो, पण ते सगळं खोटं होतं. तेव्हा चिनूमनू म्हणतात की मग खरं कारण काय आहे? त्यावर आकाश म्हणतो की कारण खूप वेगळं आहे, ते मोठ्यांचं कारण आहे, तुम्ही मी सांगतोय त्यावर विश्वास ठेवा.
चिनू म्हणून म्हणतात की अरे बाबा, पण खरंच बनीची आई खूप चांगली होती, तू प्लीज आमची पहिली आई तर देवाघरी गेली, पण दुसऱ्या आईला तरी नको ना सोडून देऊ. आकाशला खूप वाईट वाटतं. तेव्हा तो म्हणतो की हे बघा, आपण आधी राहायचो ना, आधी तिघं चांगलं, खूप चांगलं राहत होतो, आपण तिघं आहोत ना, आपल्याला काय कोणाची गरज. चिनू म्हणून म्हणतात की अरे पण बनीची आई खरंच खूप चांगली आहे. आकाश म्हणतो की अगं ते खोटंसुद्धा असू शकतं. तेव्हा चिनू मनू त्यांना घडलेला प्रकार सांगायला लागतात. तेव्हा त्या आकाशला सांगतात की तुला माहिती आहे बाबा, तो आजारी होतास तेव्हा आपल्या बनीच्या आईने खूप मोठं व्रत केलं होतं, त्या आजारीसुद्धा पडली होती. हे ऐकल्यावर आकाशला धक्का बसतो. तो विचारतो की काय, कसलं व्रत? ते नंतर चिनू मनू सांगतात की ती मंदिरात गेली होती, एकटी पायाने चालत होती आणि ती खूप आजारी पडली. नंतर जयश्री काकूंनी तिला घराबाहेर काढलं, हे सगळं सांगते. तेव्हा आकाश म्हणतो की अरे पण ते व्रत वगैरे खोटंसुद्धा असू शकतं ना, जर मी दवाखान्यात होतो तर मग तिने तुमच्याजवळ राहायला हवं होतं ना. तेव्हा चिनू मनू म्हणतात की अरे बनीची आई राहत होती, आपल्या आजीने तिला घराबाहेर काढलं त्या गुरुजींचं ऐकून. तेव्हा आकाश म्हणतो की काय, मला हे कोणी का नाही सांगितलं? चिनू मनू म्हणतात की हो, आम्ही हे लपवून ऐकलं होतं, ते गुरुजी आले होते, त्यांनी सांगितलं होतं की बनीच्या आईला घराबाहेर काढा, म्हणून ती गेली. आपली आजी तिच्या पाया पडली आणि तिच्यासमोर ही कंडिशन ठेवली होती. आकाश म्हणतो की काय, तुम्ही खरं बोलत आहात? चिनू मनू म्हणतात की हो, बनीची आई खरंच खूप चांगली आहे बाबा, तिने आमच्यासाठी खूप केलं, पण आजीने हे सगळं केलं. आकाशला जयश्रीचं सत्य कळतं, त्याला वसुंधरा निर्दोष आहे हे सुद्धा कळतं, त्याला खूप मोठा धक्का बसतो. इकडे वसू आपल्या आईवडिलांना समजावून ती घराबाहेर चालायला लागते आणि ती घराबाहेर निघते. इथे पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की वसू रस्त्याने चालत असते, रडत असते. आकाशला सत्य कळाल्यानंतर तो लगेच तडक तिला परत आणण्यासाठी जातो. तेव्हा त्याला वसुंधरा रस्त्याने जाताना दिसते. ती ट्रकला धडक देणारच असते की इतक्यात आकाश तिचा जीव वाचवतो आणि बाजूला घेतो. बाजूला घेतल्यानंतर त्यांच्यात बोलणं होतं. आकाश स्वतः वसूला घेऊन आपल्या घरी जातो. जयश्री वसूला बघून चिडते, म्हणते की तू इथे का आलीस आकाश, तू इथे का आणलं? तेव्हा आकाश वसूची बाजू घेत आमचं नातं कधीच तुटलं नाही आणि तुटणारही नाही आहे असं घरात ठामपणे सांगतो. तेव्हा जयश्री म्हणते की तुझा डिवोर्स पेपर साईन झाला आहे. त्यावर आकाश तो डिवोर्स पेपर घेतो, फाडतो आणि जयश्रीला सडेतोड उत्तर देत वसूचीच बाजू घेऊन तिथे ठामपणे उभा राहतो. वसू हे सगळं बघते, वसू खूप खुश होते. आता पुढे काय होते हे पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.